गुन्हे शाखा युनिट 2 व अंमली पदार्थ विरोधी पथकाने संयुक्त कारवाई करत दोन इसमांसह 65,000 रुपये किमतीचा 13 ग्रॅम MD मेफेड्रॉन ड्रग्ज ताब्यात घेतलाय. 4 एप्रिल 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी व अंमलदार परिमंडळ 2 हद्दीत अवैधरित्या MD विक्री करणारे इसम येणार असल्याची माहिती काढत गस्त करत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार जय फिरके, अंकुश चौधरी हे दोघे जनार्दन स्वामी पुला शेजारी नांदूर नाका, नाशिक येथे MD मेफेड्रॉन पावडर विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, अंमली पदार्थ विरोधी पथक व गुन्हे शाखा युनिट 2 कडील हेमंत तोडकर, समाधान हिरे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, नितीन फुलमाळी, सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, सुनील खैरनार यांनी सापळा रचून कारवाई करत
नाही, त्यांचं
दोन आरोपींना ताब्यात घेत 65,000 रुपये किमतीचा 13 ग्रॅम वजनाचा MD मेफेड्रॉन अंमली पदार्थ ताब्यात घेतलाय. या कारवाईमध्ये मोबाईलसह एकूण 95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींविरुद्ध नितीन फुलमाळी यांनी आडगाव पोलीस ठाणे येथे सरकारतर्फे फिर्यादी होऊन गुन्हा दाखल केलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, अंमली पदार्थ विरोधी पथक तसेच गुन्हे शाखा युनिट 2 कडील हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, यशवंत बेंडकोळी, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, गुलाब सोनार, फुलमाळी, सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, महेश खांडवाहाले, सुनील खैरनार, अंमली पदार्थ विरोधी पथकाचे योगेश सानप, चंद्रकांत बागडे यांनी पार पाडली. Star 24 Fast News साठी दीपक आंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.